महाराष्ट्रभर सध्या बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चर्चा आहे, त्यावरच सगळ्यांचे लक्ष केंद्रित झाले आहे. आणि अशातच महाराष्ट्रात एक मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार Rajan Salvi हे उद्धव ठाकरेंना सोडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोर धरत आहेत. म्हणूनच Rajan Salvi Uddhav Thackeray यांना सोडून जाऊ शकतात का? त्यामागे काय कारणे असतील आणि उद्धव ठाकरेंना सोडून साळवी नेमके जाणार तरी कुठे, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार Rajan Salvi शिवसेना ठाकरे गटाला रामराम ठोकणार असल्याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. Rajan Salvi यांनी पक्ष सोडला तर ठाकरे गटाचं मोठं नुकसान होऊ शकतं, पण Rajan Salvi ठाकरे गट सोडणार असल्याच्या चर्चांमागे नेमकं काय कारण आहे ते पाहूयात. Rajan Salvi Uddhav Thackeray गट सोडून जाणार असल्याच्या चर्चा जोर धरत असून यामागील पहिलं कारण सांगायचं झालं तर निवडणुकीत व निवडणुकीनंतर देखील ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी Rajan Salvi यांची न घेतलेली दखल. 2024च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर Rajan Salvi यांचे राजकीय पुनर्वसन करण्यासाठी पक्षाकडून कोणतेही प्रयत्न झाले नाहीत. त्यामुळे Rajan Salvi पक्षश्रेष्ठींवर नाराज असून याच नाराजीतून Rajan Salvi हे Uddhav Thackeray गट सोडणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. Rajan Salvi Uddhav Thackeray गट सोडण्याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे Rajan Salvi यांच्या कुटुंबियांमागे ACB अर्थात अँटी करप्शन ब्युरोची चौकशी लागण्याची शक्यता. 2009 ते 2022 या 14 वर्षांमध्ये बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याचा आरोप राजन साळवींवर ठेवण्यात आला होता. साळवींकडे तब्बल 3 कोटी 53 लाख इतकी बेहिशोबी मालमत्ता आढळल्याचं सांगण्यात आलं असून Rajan Salvi यांच्याकडील बेहिशोबी मालमत्तेचा आकडा हा त्यांच्या मूळ संपत्तीच्या अंदाजे 118% जास्त असल्याचा आरोप देखील त्यांच्यावर लावण्यात आला आहे. आणि या सर्व आरोपांमुळे Rajan Salvi यांनी 6 वेळा चौकशीसाठी ACBच्या अलिबाग कार्यालयामध्ये हजेरी लावली होती. Rajan Salvi यांच्यासह त्यांची पत्नी व त्यांचा मोठा मुलगा यांच्या विरोधात देखील या प्रकरणांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या सर्व प्रकरणांमध्ये त्यांचा भाऊ, वहिनी, पुतण्या, स्वीय सहाय्य या सर्वांना देखील नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. म्हणूनच या सगळ्यापासून वाचण्यासाठी Rajan Salvi Uddhav Thackeray गटाला सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता Uddhav Thackeray गटाला Rajan Salvi यांनी रामराम ठोकला तर त्यांच्यासमोर शिंदे यांची शिवसेना किंवा भाजपा यांसारखे दोन पर्याय उपलब्ध असतील, ज्यात महायुतीमध्ये भाजपचा असणारा वरचष्मा लक्षात घेत एसीबी चौकशीपासून वाचण्यासाठी Rajan Salvi हे भाजपासोबत जाण्याची शक्यता वर्तवली जात असून साळवी भाजपासोबत गेल्याने त्यांना भविष्यात विधान परिषदेवर आमदार देखील होता येईल असं बोललं जातंय. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जाण्यापेक्षा Rajan Salvi भाजपासोबत जाण्याचा पर्याय निवडू शकतात असं सांगण्यात येतं. तर तुम्हाला काय वाटतं, Rajan Salvi Uddhav Thackeray गट सोडणार का? भाजपा का शिंदे यांची शिवसेना? साळवी कोणत्या पक्षाची वाट धरणार ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.